नमस्कार मित्रांनो, तर बऱ्याच दिवसांनी मी ब्लॉग बनवते आहे. उद्या गणपती येणार आहे, आज हरतालिका आहे. तर पूजा आमची मांडून झालेली आहे सकाळीच. आणि मी काय उपवास वगैरे तर करत नाही, पण पूजा केलेली आहे. आणि आता गणपतीची, आमच्याकडे 10 दिवसाचा गणपती असतो आधीपासूनच. आईकडे सुद्धा 10 दिवसाचा गणपती असतो. तर आता डेकोरेशनची तयारी आम्ही चालू करणार आहे दुपारी. तर मी तुम्हाला दाखवेन आम्ही कसं डेकोरेशन वगैरे बनवतो घरच्या घरीच. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं मिळून आधीपासूनच बनवतो. आता मधुरा आहे, मधुरा पण आहे मदतीला. तर आम्ही चॅनेल्स वगैरे लावून कसं डेकोरेशन बनवतो ते सर्व मी दाखवणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. तर माझ्या ब्लॉगला तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असतील तर लाईक करत जा आणि मी माझे ब्लॉग जसं वेळ मिळेल तसं बनवतच जाईल. पण आता जवळपास महिनाभर झाला मी माझे एकही व्हिडिओ बनवले नाही आहे, कारण मला वेळच नव्हता. तर पूर्वीची पण तब्येत बरी नव्हती आणि घरामध्ये पण थोडं वातावरण ठीक नव्हतं, त्यामुळे मी काही व्हिडिओ वगैरे बनवले नाही इतके दिवस. पण आता गणपती येणार आहे म्हटलं तर मी विचार केला की आता दरवर्षीप्रमाणे आपण जे 10 दिवसाचे गणपती बसतात तर त्याचं जे डेकोरेशन बनवतो त्याचा ब्लॉग बनवूया म्हणून. तर आता दुपारची वेळ आहे, जेवण वगैरे झालेली आहे. तर पहिले आम्ही चॅनल फिटिंग करून घेणार आणि त्यानंतर संध्याकाळी मग पडदे वगैरे लावून गणपतीचं पूर्ण डेकोरेशन होस तर रात्रीचे 10, 10:30 तर होतातच. पुन्हा सकाळी लवकर उठावं लागतं आणि साधारण 10, 10:30पर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही पहाटे गणपती आणून बसवतो. आणि आम्ही दिवसातून एकदाच आरती करतो, दोनदा नाही करत. आणि कारण आमच्या घरात सगळे जास्त अवेलेबल नसतात, मिस्टर पण कामाला जातात, सासरे पण बाहेर कामाला जातात, त्यामुळे कसं रात्री करतो नाही तर एक तर दुपारी करतो, जसं घरी सगळे असतील तसं त्या हिशोबाने. आणि तर मग आता चला मग मी दाखवते आमचे चॅनल्स वगैरे कसे फिटिंग करतायत ते. तर ही आज हरतालिकेची पूजा मांडली आहे घरामध्ये, अशी आमची पूजा आहे, असं देवारा आहे. तर हरतालिकेची पूजा झाली आहे. आमच्याकडे 10 दिवसाचे गणपती असतात मी सांगितल्याप्रमाणे. आणि हे सगळं आता गणपतीच्या डेकोरेशनची तयारी चालू झाली आहे आमची. दुपारचे जेवणं वगैरे झाली आमची, आता जेवणं झाली. आता हे चॅनल्स पहिलं लावून घेणार आम्ही, चौरससारखं करणार आहे. हे चॅनेल्स आहेत, त्याचे स्क्रू वगैरे पूर्ण झाल्यावर तुम्ही दाखवणारच आहे. सगळं डेकोरेशनचं सामान काढून ठेवलेलं आहे. हे चॅनल्स असे 4 चॅनल्स असे करून घेणार आहे. आणि इथे आम्ही गणपती बसवतो देवाऱ्याच्या बाजूला इकडे. तर चला मग एक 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 बघूया आपण तयारी कशी होते ती.
तर सध्या अशा माळा लावून झालेल्या आहेत, अजून काम चालू आहे. बघा, मागे लाइटिंग लावलेली आहे, पूर्ण झाल्यावरती मग दाखवेन मी. असं आहे आमचं डेकोरेशन. बघा, पूर्वी पण उठून बसली आहे. 3:30 वाजले रात्रीचे. ॲक्च्युली सामान विमान आणायला उशीर झाला, त्यामुळे उशीर झाला आम्हाला. हे डेकोरेशन बघा आमचं. अजून लाइटिंग लावली आहे, बटन चालू करते. पूर्वी उठली आहे, मधुरा पण जागी आहे. असं आमचं डेकोरेशन बघा किती सुंदर वाटतंय, छान वाटतंय एकदम. मधुराने सुद्धा हेल्प केली आहे यात भरपूर. 3:30 झालेले. हे जे वरची माळा दिसत आहेत ना, हे लावलेल्या ह्यावाल्या, हे मधुराने बनवलेले आहे. अजून लाइटिंगचं काम थोडं चालू आहे, 2 मिनिटं थांबा. सकाळचे 5 वाजले आहेत आता. आता आम्ही झोपतोय सगळेजण. बघूया किती वाजता जाग येते आता सकाळी. गणपती पण आणायचं आहे, सकाळी 7 वाजता उठावं लागणार. चला भेटूया मग उद्या गणपती आगमनचा सोहळा बघण्यासाठी. त्याचाही मी ब्लॉग बनवेल. तर बाय, गुड नाईट.